सुटला 12 सुटला आणि 12 मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर. गट क्रमांक 12चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी शिवशाही डेव्हलपर्स दिविशा रवींद्र आंग्रे आंग्रेवाडी पुणे गंगोती गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या किरण ड्रायव्हर ओरडकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. दिविशा रवींद्र शिवशाही डेव्हलपर्स दिविशा रवींद्र आंग्रे आंग्रेवाडी पुणे गंगोतीकरांची नवीन खरेदी आदत किंग रुद्रा पळाला. सुंदर गाडी सेमीला पास गेली. किरण ड्रायव्हर ओरडकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं किरणचं हार्दिक अभिनंदन. हो, एक नंबर तासात आलेले या बाहेरनं. रुद्रासोबत कोण पळा?